आई, आज मी भाजी चपाती नाही नेणार टिफिनला.
मग काय पाहिजे तुला खायला?
मला बेसनचं धिरडं पाहिजे.
ओके, ते तर पटकन बनवते, झटपट आणि टेस्टी. चल चला तर मग, मुलाची फरमाईश आहे, बनवायला तर लागेलच. छानपैकी बेसनचं धिरडं. त्यासाठी पातेलं घेतलंय, त्यामध्ये बेसन पीठ टाकलंय, त्यामध्ये ओवा घालायचा आहे, लसूण छानपैकी घेऊन मी बारीक करून टाकायचं आहे त्यामध्ये, असा थोडासा ठेचून टाकला तरी चालेल. मस्त आणि खूप चवदार लागतं लसणामुळे, त्याला चव पण येते छान. त्यावर तिखट टाकायचं आहे प्रमाणामध्ये आणि मीठ घालायचं आहे आणि छानपैकी एकत्रित मिक्स करायचे. यामध्ये तुम्ही, मी जिथे लाल तिखट घातलं आहे ना, त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकतात. थोडीशी बारीक करायची आणि छानपैकी हिरवी मिरची घालायची. त्यानंतर पाणी टाकायचं, एकत्रित करायचं छानपैकी सगळं, त्याच्यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे. असं एकत्रित मस्तपैकी घोटून गोल गोल हे करून छानपैकी सगळ्या त्याच्यातमधले गाठी त्या फोडून घ्यायच्या. वरतून घालायची मस्तपैकी कोथिंबीर. हे बघा, मस्तपैकी पाण्यात असं सगळ्या मी गाठी या फोडून घेतल्या आहे. मस्त मोकळं छानपैकी त्याचं मिश्रण तयार केलं आहे, बॅटर त्याचं तयार केलं आहे. त्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे, धुवून स्वच्छ चिरून छानपैकी तोपर्यंत ठेवायचा आहे तवा. तवा तापला की छानपैकी आपल्याला धिरडे बनवायचे आहेत बरं का. आता प्रत्येकाकडे याला बोलण्याची पद्धत वेगवेगळीकडे वेगळी असते. कोणी धिरडं बोलतं, कोणी बेसनाचा डोसा बोलतं. ज्या त्या विभागाप्रमाणे भागाप्रमाणे नावं वेगवेगळे असू शकतात, पण खायला एकदम छान आणि मस्त टेस्टी लागतं बरं का. संध्याकाळच्या वेळी स्नॅक्स आयटम, टिफिनला किंवा सकाळी ब्रेकफास्टला एकदम उत्तम पर्याय आणि झटकीपट होतो, खूप वेळ पण लागत नाही. बाकी काही भाजी चपाती हे ते मुलं खाण्यासाठी थोडासा कंटाळा करतात. आपण तर चपाती भाजी डेलीच देतो, पण चेंज म्हणून काहीतरी मुलांना दिलं की ते पण आवडीने खातात. शेवटी पौष्टिक पण असतं आणि हेल्दी पण मुलांच्या पोटात जातं. हे बघा, छानपैकी ते बॅटर टाकायचं आहे तव्यावर, जसे डोसे बनवतो तसं साईडने तेल सोडायचं आहे. मस्तपैकी उलटून पालटून दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचं आहे. कडक करायचं असेल तर बॅटर टाकून सगळीकडे स्प्रेड करायचं बरं का छान. आणि थोडंसं जाड बनवायचं असेल तर थोडं बॅटर जास्त घालायचं, म्हणजे थोडंसं जाड होतो. आता प्रत्येकाकडे पद्धत वेगळी असते, कोणाला जाड आवडतं, कोणाला कडक आवडतं. माझ्या घरातही तसंच आहे. मी मुलांना आवडतं कडक म्हणून त्यांच्यासाठी तसं बनवलं, बाकीच्यांसाठी थोडंसं नॉर्मल मऊ बनवलं. पण खाण्यासाठी एकदम भन्नाट आणि टेस्टी. बघा छान एकदम पोळीमध्ये टाकून रोल करून दिलं की मुलं पण मस्तपैकी एन्जॉय करतात, टिफिन पण खातात आणि हेल्दी होतं आणि पोट पण भरतं छानपैकी मुलांचं. असे मस्तपैकी 2 3 4 पटपट सगळे बनवून घेतले धिरडे. हे बघा, कुरकुरीत एकदम कडक कडक, तोंडाला पाणी सुटतंय बघून. वा वाव, एकदम मस्त आणि टेस्टी लागतंय बघा छान. त्यानंतर आपण ते 2-3 प्रकारे करू शकतो. तव्यावरती बॅटर हे टाकायचं बॅटर आणि फक्त साईडने असं फिरवायचं डोशासारखं. हे बघा मस्तपैकी.
त्याप्रमाणे छानपैकी करायचं. आहा हा, आपले बेसन पिठाचे धिरडे तयार आहे. आता मुलगा खुश, हेल्दी पोटात जाणार, पोट भरणार, पौष्टिक पण आणि आपलं काम पण वाचणार. 5 मिनिटात पटकी झट ब्रेकफास्ट स्नॅक्ससाठी उत्तम पर्याय.
Thank you mamma, धिरडं खूप चांगलं बनलंय. तुम्ही सगळ्यांना ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.